सलामी जडते मान्य राहुल शेठ पवार, भाऊसाहेब पवार, वैभवदादा पवार पैलवान. खरोखर आजी सोन्याचा दिनो वर्षी अमृताचा गुनो, आज सोन्याचा दिवस उगवलेला. एक महिना झाला कुस्त्या जोडलेल्या आहेत वैभवदादा पवार आणि त्यांच्या सहकार्याने. एक महिन्यांपूर्वी म्हणतोय मी, शांतता राखा, शिट्ट्या मारू नका, कुस्तीचा फडा तारका भेटत नाही. आज भरपूर ठिकाणी मैदान आहे. दादा दादा फिरता आतली गर्दी कमी करा, बसून घ्या सगळे, बसा खाली खाली बसा. आपलं मैदान आहे, आपल्या मैदानची शिस्त आपण राखूया. काय मैदान घेतलेला, काय मैदान भरलेला. मान्य राहुल शेठ पवार, मान्य भाऊसाहेब पवार आणि पैलवान वैभव दादा पवार या त्रिमूर्तींनी खरोखर एक देखना मैदान आज मिरजगावच्या भूमीत घेतलेला. कशासाठी जगायचं आणि का जगायचं याचा मंत्र देतायत हे त्रिमूर्ती. खरोखर राहुल शेठ पवार दोन तीन वर्षाला मैदान घेतायत, कुस्तीच्या प्रेमात पडलेले आहेत आणि वैभवदादांना आणि भाऊसाहेबांना त्यांना प्रेमात पडलेले आहे कुस्तीच्या. हे माती ए D J D J D J D J D J D J D J वाला लय तापलाय गाड्या, लय भारी भारी गाणी लावतोय. थांबा, शिस्तीत घ्या, शिस्तीत घ्या डीजे वाले मामा, तुमच्या साऊंड सिस्टीम खरंच एक नंबर आहे बरं का. डीजे वाले मामाचंही कौतुक करतो, फार चांगली सिस्टीम आहे. चला कुस्तीकडे वळूया आता. कुस्ती बघा, कुस्तीवर बोलो काही. महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख दोन हजार अठराला जालन्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या, तिथं याच बाला रफिक शेखनं पराक्रम केला. पुकारलेले वैभव दादा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता झोप लागेल जरा चांगली तुम्हाला. महिना झाला पायाला भिंगरी लावून पळता हो, तरी एक दोस्त काय पळ जरा. ए थांबा, गडबड नको. बाला रफिक आणि माऊली, आता साहेब आमच्यावर काही फोडायचे तिकडून. पण खरंच सांगतो मंडळी, आज या मिरजगाव भूमीत आलेलो आहे. वैभव सुपेकर साहेबांचं फार मोठं आम्हाला योगदान आहे, फार योग मोठं योगदान. कधीही निम्म्या रात्री फोन करा, उचलणारच.
कुस्ती निकाली करावी लागणार आहे दोघाला. कुस्ती करा. बऱ्याच वेळेला कुस्ती झालेली, बऱ्याच वेळेला. माऊली जमदाडे पंढरपूर जवळचा पैलवान आहे, चिलाईवाडी गावचा, सोलापूर जिल्ह्यातला. हे दोन्ही पैलवान सोलापूर जिल्ह्यातले, पण बाला रफिक सराव करतो पुण्याला. पण कुस्तीचा श्री गणेशा गिरवला असेल. आला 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 पृथ्वीराज पाटील आला. टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा त्या फौजीसाठी. फौजी फौजी साहेब निरकुनच बघतात पलीकडनं. अहो कोल्हापूर जिल्हा एक छोटस गाव आहे ज्योतिबाच्या पायथ्याला. शाहू कुस्ती केंद्रामध्ये सरावाला होता. देवठाण नावाचं छोटस गाव, त्या गावाचं नाव केलं. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या सातारला, तिथं सगळ्यांच्याच भुया याच पैलवांना उंचावल्या. सगळ्यांच्या अशक्य त्या गोष्टी शक्य करण्याची किमया याच पृथ्वीराज पाटलाकडे आहे. याचा भाऊ पैलवान, याचे चुलते पैलवान, ज्या घराण्याला कुस्ती लाभली ते पाटील घराणं कोल्हापूर जिल्ह्यातलं. जालिंदर मुंडे आबाकडे सरावाला होता, आज पुण्याला मिलिटरीमध्ये सर्व्हिसला आहे. हात चालताय दोघाचे बघा. आता पंत फिरते राहा, पाहुणे फिरते राहा. चला हर्षवर्धन सदगीर लवकर चला. राहुल भाऊ, राहुल भाऊ, शेठ शेठ. कुस्ती निकालीच करावी लागणार आहे दोघांना. आदर्श सरपंच पहिले भगवंत केसरी काकासाहेब शेळके पंच कुस्तीला. कोल्हापूर कुंडल त्या भागात फार मोठं नाव होतं. कुंडलचं मैदान मागल्याच महिन्यात झालेलं आहे, फार चांगलं मैदान झालेलं आहे कुंडलचं. कुस्ती करा, अंदाज घेण्याचं काम चाललेलं आहे. पंजे की पकड चालू आहे. पट्टाची होल दाखवली आता माऊलीनं. पट काढण्याचा प्रयत्न होता.
राहुल शेटचे दाजी, शिराळचे सरपंच.
राहुल शेठ यांचे दाजी शिराळे गावचे सरपंच सानेश्वर जगताप, ज्ञानेश्वर जगताप, ज्ञानेश्वर जगताप इथं उपस्थित झालेले आहेत. राहुल शेठ यांचे दाजी, आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण वरती यावं सन्मानासाठी.
अजून अंदाज घेण्याचंच काम चाललेलं आहे. पंजे की पकडत चालू आहे. डोक्याला डोकं लागलं होतं आणि परत खेमी डाव पकडलेला आहे. कब्जा घेण्याचा आटोकाट प्रयत्न चाललेला आहे बाला रफिकचा. हो चला हर्षवर्धन सगीर आत या. हो हो लवकर चला, कुस्ती लगेच लावणार आहेत मान्यवर. खचाखच भरलेलं मैदान, मिरजगावचं मैदान, निमित्त आहे शिवजयंती उत्सव सोहळ्याचं औचित्य साधून मान्य राहुल शेठ पवार, त्यांचेच बंधू भाऊसाहेब पवार आणि त्यांचे तिसरे बंधू पैलवान वैभव दादा पवार. कडेला बसलेली मंडळी जपून बसा, दोघांच्या वजनाचा अंदाज घ्या. घरचे म्हणायचे कशाला गेलता पुढं पुढं करायला लय. हो हे मैदान लाईव्ह चाललेला ज्ञानाचा ईश्वर ज्ञानेश्वर असवले युट्यूब चॅनलला कोल्हापूरून आलेला, रोज पायाला भिंगरी लावून पळतोय ज्ञानेश्वर असवले. काल पुणे, आज मिरजगाव, उद्या कुठं परभणी बिरभणी तिकडं. आणि खाली तेजस माळवे, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, कुठलंही काम सांगा नाही म्हणत नाही तेजस. सोबत संतोष आबा सवाने पत्रकार, Kusti Samrat युट्यूब चॅनल, आपली कुस्ती युट्यूब चॅनल. तुम्ही आपली कुस्ती युट्यूब चॅनलला जुन्या कुस्त्या बघा, जुनं ते सोनं. आज या सन्मानासाठी ज्ञानेश्वर असवले, संतोष जगताप. हो येतोय, येऊ द्या येऊ द्या. परत करमाळ्याचा आयुब शेख पुढे या सन्मानासाठी. कुस्ती आलेला आहे, हर्षवर्धन आलेला आहे. हर्षवर्धनला जागा द्या. आणि माऊली कब्जा घेतोय बाला रफिकचा. खचाखच भरलेला मैदान, एकदा नजर फिरवा, कुस्ती शौकीन तल्लीन झालेला मिरजगावच्या भूमी. एक वेळेस सगळ्यांनी आपण बजरंग बलीचा जय जयकार करूया. सगळ्यांनी हात वरती करून व्यासपीठ सगळं हो. बोला बजरंग बली की. आवाज नाही, हात वरती पाहिजे साहेब. हाताची घडी काढा ना, का टेन्शन घेताय घरचं, जाऊ द्या तिकडं, रोज घर दार आहेच की. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. धन्यवाद. दुमदुमली दुमदुमली मिरजगाव नगरी दुमदुमून गेलेली. हे कसब राहुल शेठ पवार, मान्य वैभव दादा पवार आणि भाऊसाहेब पवार या त्रिमूर्तींचं.
छत्रपती.
माझीच नजर लागल त्याला, पैलवान आला ग पैलवान आला, पैलवान आला ग पैलवान आला. मिठाना होराना कितीतरी काढा त्याला, बघून जोडीदार त्याला, त्याला बघून जोडीदार त्याला.
हो हो डीजे वाले मामा, तुमचंही कौतुक आहे. त्या डीजे वाल्या मामांचा सत्कार करा राहुल शेठ, त्यांना सोडू नका. हर्षवर्धन आलेला आहे पाहुणे आणि हर्षवर्धन आणि पृथ्वीराजच्या कुस्तीसाठी अप्पासाहेब सोनवणे पंच म्हणून राहणार आहेत. आत्या राजेंद्र काका गुंड आपली पंच म्हणून नेमणूक झालेली, दोघांनी आत्या. अप्पासाहेब आत्या राजेंद्र काका गुंड एकेकाळचे शाहूपुरी तालमीचे सुप्रसिद्ध पैलवा आत्यावर राजेंद्र काका गुंड.
सरपंच शिराळ ज्ञानेश्वर जगताप दाजी उपस्थित झाले. राहुल सेठ पवार यांचे दाजी. आणि यानंतर पुढील कुस्ती लावण्यासाठी टायगर ग्रुपचे सर्वे सर्वा तानाजी भाऊ जाधव, युवा सेना सामाजिक कार्यकर्ते पैलवान अनिकेत भाऊ घुले, देवाभाऊ शेळके, बाळासाहेब काका उगले, जिल्हा परिषद सदस्य गुलाब काका तनपुरे, जिल्हा परिषद सदस्य अशोक काका खेडकर, नगरसेवक अमृत कादाते, प्रथम नगराध्यक्ष नामदेव बापू राऊत, प्राध्यापक मधुबाबा राळेभात, उद्योजक अतुलराजे जाधव, पप्पू शेठ कोठारी, विकास शेठ कटारिया, अनिल शेठ पांडोळे, गंगादादा बोरुडे, तात्या शेठ बोरुडे, बबलू शेठ शिंदे, बाळासाहेब हिरकर, केशव शिंदे सर, हनु शेठ तनपुरे, पैलवान माऊली मस्के, पैलवान बाळू तात्या पवार, बाबादाजी गांगर्डे, सुरेश डॉक्टर सुरेश भिसे. हॅलो तानाजी भाऊ, विनंती आपण मैदानात या.
तानाजी भाऊ यांचे विनंती भाऊ, शेवटची कुस्ती आपल्या शुभास्ते लावली जाणार आहे.
हो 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 हो.
देवाभाऊ शेळके, बाळासाहेब काका उगले, गुलाब काका तनपुरे, अशोक काका खेडकर, अमृतजी कादाते, नामदेव बापू राऊत, मधुबाबा राळेभात आणि अतुल राजे आपण मैदानात या. आपल्या शुभास्ते पुढची कुस्ती लावली जाते.
हो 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 कुस्ती आपण लावून घेऊया. हर्षवर्धन आलेला आहे आणि पृथ्वीराज आलेला आहे, बराच वेळ झाला आलेला आहे. यांनी कुस्ती आपण लावून घेऊया. वैभव दादा कुस्ती लावून घेऊया.
देवाभाऊ शेळके, बाळासाहेब काका उगले, गुलाब काका तनपुरे, अशोक काका खेडकर, अमृतजी कादाते, नामदेव बापू राऊत, प्राध्यापक मधुबाबा राळेभात, अतुल राजे जाधव, पप्पू शेठ कोठारी, विकास शेठ कटारिया, अनिल शेठ पांडुळे, गंगादादा बोरुडे आणि तात्या शेठ बोरुडे, बबलू शेठ शिंदे, बाळासाहेब हिरकर, केशव शिंदे सर, हनुशेठ तनपुरे, पैलवान माऊली मस्के, पैलवान बाळूतात्या पवार आपण मैदानात या. ज्ञानेश्वर जगताप दाजींना विनंती, आपण मैदानात या.
हो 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 सतीश काका पाटील नगरसेवक आत यावं आणि कुस्ती लागते मैदानात. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील हात वरती करा, उंचीला कमी असलेला कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर दोन हजार एकोणीस साली याच हर्षवर्धननं पराक्रम केला होता पुण्याच्या म्हाळुंगे बालेवाडीच्या अधिवेशनमध्ये. आणि मागल्याच आठवड्यात नॅशनलच्याच कुस्ती स्पर्धेमध्ये एक इतिहास घडवला हर्षवर्धन सदगीर, नगर जिल्ह्यातला पैलवान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
पंच म्हणून अर्जुन देवा शेळके बसा. ओ हो हो
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
हो डीजे वाले, हो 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 गर्दी कमी करूया, कुस्तीला सुरुवात होते. दोन महा आणि पोकळ किस्सा मारण्याचा प्रयत्न. गर्दी कमी करा, गर्दी कमी करा, विनंती.
कर्जत नगरपंचायतचे गटनेते सतीश काका पाटील उपस्थित झाले, आपलंही स्वागत आहे.
कुस्ती कुस्ती चालू झालेली. वैभव दादा, राहुल दादा फिरतरा. धोकेबाज पैलवान पृथ्वीराज पाटील. अशक्य त्या गोष्टी शक्य करण्याची किमया त्या पृथ्वीराज पाटीलकडं. त्यानं सातारच्या अधिवेशनमध्ये पराक्रम केला, कीर्तिमानी केलेली हिरव्या लांगेचा पोरगा. दोन हजार बावीसचा सातारचा अधिवेशन यानंच गाजवलं आणि काकीत हात घातलेला आहे. इकडं बाला रफिक शेखकडं कब्जा आहे. हो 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 डीजे वाले, डीजे वाले, डीजे वाले लय तापलंय गाड्या. त्याची संद सगळ्या शेवटाला कुस्ती लावूया आपण मामाची त्या. आणि नौंदर काढला हाताचा बाला रफिक शेखनं. पंचाचा निर्णय. तसलं कशाला, परत नौंदर काढलेला आणि गिस्स्याला लांबवलेला किस्सा मारला. संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख विजयी झालेला.
आला ग पैलवान आला, माझीच नजर लागल त्याला, नजर त्याला, पैलवान आला ग पैलवान आला.
महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. हो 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 हो. ही कुस्ती झाल्याच्या नंतरनं पैलवान प्रकाश बनकर विरुद्ध पैलवान महेंद्र गायकवाड तयार राहा. ही कुस्ती झाली की लगेच आपली कुस्ती लागते. पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान रवी कुमार हरियाणा. दोन्ही पैलवान, चारही पैलवान एकाच वेळेला कुस्ती आपल्या लागतायत. आत या, दोन्ही कुस्त्या लागताय. चौघ जण तयार राहा. ही कुस्ती झाली की लगेच आपली कुस्ती लागणार आहे. एकाच वेळेला कुस्ती लागणार वैभवदा, बरोबर का? हो. आणि पलीकड एक तगडा कुस्ती आतमध्ये चालू आहे. दोन हजार एकोणीसचं अधिवेशन गाजवलं बालेवाडी मुक्कामी पुण्याला हर्षवर्धन सदगीरनं आणि फायनलला कुस्ती आली होती शैलेश शेळके विरुद्ध हर्षवर्धन सदगीर. हर्षवर्धन सदगीर आणि शैलेश शेळके एकाच तालमीतले दोन्ही पैलवान. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल पुणे अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांच्याकडे दोघंही सरावलं होते आणि फायनलला दोघांची कुस्ती आली. विजय आणि पराजय. आणि हा सगळ्यात कमी दिवसामध्ये वयाच्या एकोणसावे एकोणीसव्या वर्षी महाराष्ट्र केसरी झाला तो पृथ्वीराज पाटील. या महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला महाराष्ट्र केसरी झाली युवराज पाटील. सगळ्यात कमी वयाचा महाराष्ट्र केसरी वयाच्या सोळाव्या वर्षी, बरोबर का हो? वयाच्या सोळाव्या वर्षी महाराष्ट्र केसरी झाली युवराज पाटील. त्याच्यानंतर या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी वयाचा महाराष्ट्र केसरी कोण? पृथ्वीराज पाटील. असा पृथ्वीराज पाटील समोर लढतोय. काटेकी टक्कर आहे. एक बढिया मुकाबला. चार अन दोन अन तीन मिनिटांमध्ये कुस्ती होणं शक्य नाही. दोन्ही लढवय्या पैलवान आहे.